नमस्कार माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मी आहे डॉक्टर Kamalakar Raut, राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त शिक्षक आहे, साहित्यिक, सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, संशोधक आणि प्रबोधनकार आहे. नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे काय आहे हे जर समजावून घेतलं ना तर हादरून जाल तुम्ही. अतिशय अभ्यासपूर्ण असं पुस्तक माझ्या हाती आलेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020, भाषा पसायदानाची कृती द्रोणाचार्याची. भाषा पसायदानाची कृती द्रोणाचार्यांची. डॉक्टर शरद जावडेकर आणि प्राध्यापक रमेश पाटील यांनी हे पुस्तक लिहिलं, जे अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेचं कार्य करतात. भाई वैद्य समाजवादी नेते श्रेष्ठ, ज्यांनी ही शिक्षण हक्क सभा ही स्थापन केली होती, त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या सभेचं द्वैवार्षिक 11वं अधिवेशन नळदुर्ग इथं 22 आणि 23 मार्च रोजी होतं. 22 तारखेला तिथं मी गेलो होतो. 23 तारखेला शैक्षणिक जबाबदाऱ्यामुळं त्या दिवशीची सत्र मला अटेंड करता नाही आली, परंतु हे पुस्तक मी वाचलं आहे आणि अशी बरीच पुस्तकं वाचलीत. पण थोडक्यात तुम्हाला जर सांगायचं असेल, आपण जे परिवर्तनाचं जे चाक जे पुढं आणलेलं आहे, म्हणजेच कोठारी आयोग भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कारकिर्दीमधला आणि त्यानंतर राजीव गांधी यांनी आणलेलं 1986चं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. आपले आई वडील, मोठे भाऊ बहीण जे सगळे आहेत ना, जे नातेवाईक वेगवेगळ्या पदावर दिसत आहेत, कारण देशाचा विकास जो होत असतो ते शैक्षणिक धोरण हे कसं आखलं जातं त्यानुसार होत असतं. त्याचंच चित्र हे पुढं तुम्हाला बघायला मिळत असतं. आता जो काही दिसतो ना आपल्याला झालेला विकास सगळा, आता आपल्या नोकऱ्या राहतील का नाही, आपल्या मुलांना मुलींना पुढे नोकऱ्या मिळतील का नाही, आपण सुखी सुरक्षित राहू की नाही, हा मोठा प्रश्न आहे. पण राष्ट्रीय शैक्षणिक धोरणसुद्धा आपण समजावून घेतलं पाहिजे. जे परिवर्तनाचं चाक जे जवळपास अर्धं पुढं आलं होतं ते आता हळूहळू मागं जाऊ लागलेलं आहे. जेव्हापासून स्वार्थांध धर्मांध लोक सत्तेमध्ये राज्यात आणि देशामध्ये आलेले आहेत, हेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे आखतायत. आणि म्हणूनच आपलं प्रशिक्षण शिक्षकांचं एकदाच न घेता सगळ्यांची ओरड एकदम सुरू होईल म्हणून प्रत्येक टप्प्यामध्ये ह्या शाळेतले 4, त्या शाळेतले 4 असं यांचं चालू आहे. आता 4-5 कोण थिंक टँक आहेत ते तुम्हाला कळलेलं आहे. आपण ह्याचं थोडक्यात सगळं समजावून घेऊ आपण, काय तोटा काय होणार आहे, नुकसान काय होणार आहे, शैक्षणिक सामाजिक विषमता निर्माण कशी होणार आहे हे यामध्ये सांगितलं आहे. या शिक्षण धोरणामध्ये भाषा पसायदानाची आहे व कृती द्रोणाचार्यांची आहे. हे धोरण म्हणजे शुगर कोटेड पिल आहे. याची भाषा गोड आकर्षक आहे, पण गाभा हा बहुजनांना शिक्षण नाकारण्याचा आहे. प्रचंड महाग शिक्षण, शैक्षणिक चातुर्वर्ण्य, मर्यादित होत असलेली शिक्षण संधी या कर्करोगावर या धोरणाने कोणताही ठोस उपाय सुचवलेला नाही. शिक्षण सम्राटावर, त्यांच्या शुल्क आकारणीवर कोणतेही कडक निर्बंध या धोरणाने घातलेले नाहीत. शैक्षणिक चातुर्वर्ण्य नष्ट करण्याची या धोरणात उपाययोजना नाही आहे. या धोरणाची असलेल्या स्तरीकरणाला कायदेशीर मान्यता आहे. परिसर शाळा हे या धोरणाचे उद्दिष्टच नाही. कॉमन स्कूल हा शब्दप्रयोग धोरणाने पाळला आहे आणि उद्योगपती माफिया यांनी ह्यांना पाळलेलं आहे. त्यांच्या सोयीचं हे धोरण आहे. हे मी माझं वाक्य बोलतो आहे. इथले काय आहे ते पुढं बघू आपण. मोठ्या व मोजक्या शाळा व महाविद्यालये निर्माण करणे हे या धोरणाचं उद्दिष्ट आहे. त्यामुळे या धोरणानुसार अनेक शाळा व महाविद्यालये बंद करण्याची योजना आहे. याचा खुलासा करतो पुढं असेल नसेल, म्हणजे पुस्तकात त्यांनी सविस्तर केला असेल, हे मी थोडक्यात सांगतो आहे. म्हणजे ज्या महाविद्यालयामध्ये 3000 संख्या विद्यार्थ्याची असेल ते महाविद्यालय चालू असेल, इतर महाविद्यालये काय होतील? बंद पडतील. अशी फार कमी महाविद्यालय राज्यात आणि देशामध्ये आहेत. निम्म्यापेक्षा अधिक महाविद्यालय बंद पडतील जर हे शैक्षणिक धोरण हे आपण अंमलामध्ये आणलं, काय होणार आहे? त्यांचं म्हणणं की ज्या महाविद्यालयात 3000 संख्या आहे ते चालू राहील, मग तुमची 2000 आहे का, चला आणखी 4-5 कॉलेजची किती आहे, 200 250 200 250, मग ती त्या महाविद्यालयाचं समायोजन त्या महाविद्यालयात होईल जे मोठं महाविद्यालय असेल. आणि मग तिथले जे महाविद्यालय ते जिथं 200-250 संख्या आहे, 500 संख्या आहे किंवा आणखी कमी संख्या किंवा जास्त संख्या आहे, 3पर्यंत नाही आहे, त्या लोकांनी जायचं कुठं? जे सध्या जिल्हा परिषदेचे जे शिक्षक आहेत त्यांचं समायोजन चालू आहे, आपण बघतोय. जिल्हा परिषदच्या हजारो शाळा यांनी बंद पाडलेल्या आहेत, ज्या की काँग्रेसच्या सरकारनं चालू केल्या होत्या, वाढवल्या होत्या. 2014पासून आपण हे बघत आहोत. असंच वेगवेगळ्या राज्यामध्ये यांचं चालू आहे. समजतं मी काय काय बोलतोय ते. त्याचबरोबर ह्यांनी असा पुढं उल्लेख केलेला आहे, या पुस्तकाच्या आधारेच बोलतो आहे की प्रायोजक बघायचे आणि लोक जे दानशूर आहेत ते पुन्हा संस्था शाळा ज्या आहेत त्या चालवतील. सरकारी शाळासुद्धा त्या लोकांच्या अनुदानावर चालतील, कारण सरकारकडे पैसा नाही आहे. 16 लाख कोटीचं कर्ज दिलेलं आहे ह्यांनी अदानी अंबानींना, अशा थोर लोकांना. ते BJPकडे RSSकडे गेले मुळामध्ये सगळं पैसे जे आहेत ते दाखवायला त्यांच्याकडे म्हणून दाखवलेलं आहे.
म्हणजे ह्यांना सरकारी शाळा बंद पाडायच्यात, सरकारी शाळा चालवायला पैसा नाही, कॉलेज चालवा ह्यांना पैसा नाही आहे, ह्यांना पैसा मात्र तिकडं द्यायला पैसा आहे. हे समजावून घ्या. पुन्हा आणि आणखी काय सांगितलेलं आहे की तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन पदव्युत्तर पदवीचं शिक्षण घ्यायचं आहे का पदवीचं घ्यायचं आहे. मग जर तुम्हाला पदवीचं घ्यायचं आहे 3 वर्षामध्ये घ्या, पदव्युत्तर घ्यायचं आहे 4 वर्षामध्ये. अरे किती चांगलं आहे, तुम्ही समजताल. म्हणजे 3 वर्षामध्ये पदवी होती आणि 2 वर्ष पदव्युत्तर पदवीसाठी, म्हणजे MA करायचं आहे, BSc, MSc करायचं आहे, MCom करायचं आहे, 2 वर्ष लागायचे. मग 5 वर्ष जर पोस्ट ग्रॅज्युएशनला पदव्युत्तर पदवीला लागत असतील तर हे शासन म्हणतं आहे, शासनच म्हणतं आहे, धोरण म्हणतं आहे 4 वर्षात तुम्हाला PG होणार आहे. आणि जो गरीब आहे तो विचार काय करेल, पैसा नाही माझ्याकडं, शहरात राहतो आहे, वसतिगृहात राहतो आहे किंवा रूम केलेली आहे, मेस लावली आहे, तो म्हणेल मी पदवीचं शिक्षण घेतो. मग जर त्याने पदवीचं शिक्षण घेतलं 3 वर्षामध्ये आणि त्याला वाटलं की आता मला पदव्युत्तर शिक्षण घ्यायचं आहे, तो घेऊ शकणार नाही, त्याला पुन्हा आणखीन 4 वर्षाचे शिक्षण घ्यावं लागेल. 4 आणि 3 किती झाले, 7 वर्ष. थोडक्यात पदव्युत्तर शिक्षण कोणीही घेऊ नये यासाठीच म्हणजे दाखवायचं एक आणि करायचं एक आहे. मी काय बोलतोय कृपया हे गांभीर्यानं घ्या. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणखी काय काय सांगितलेलं आहे, मोठ्या आणि मोजक्या शाळा आणि महाविद्यालय निर्माण करणं हे या धोरणाचं उद्दिष्ट आहे. त्यामुळं या धोरणानुसार अनेक शाळा व महाविद्यालये बंद करण्याची योजना आहे. यातून मुले शिक्षणाबाहेर फेकली जाणार आहेत. शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांना बेकारीचा सामना करावा लागेल. आता मी ज्या शाळेमध्ये आहे, आमच्या शाळेमध्ये जवळपास 11 जागा या शिक्षकाच्या भरल्या गेल्या नाही आहेत. शासन त्याला मान्यता देत नाही, त्या भरल्या जाणार नाही आहेत. भरल्या गेल्या नाहीत, भरल्या जात नाहीत आणि भरल्या जाणार नाहीत. हे फक्त आमच्या शाळेचं आहे का, संस्थेचं आहे का? संस्थेतसुद्धा अशा बऱ्याच आमच्या जागा ह्या व्हॅकंट भरल्या जात नाहीत, शासन त्याला परवानगी देत नाही. मग कुणासाठी हे करायचं आहे? हे जे शैक्षणिक धोरण जे आता लागू करू लागलेत ते आता टप्प्याटप्प्यानं, त्यावेळेस त्यांच्या मर्जीतले सोयीचे लोक हे सगळे आता त्यामध्ये भरले जातील. 5 लाख पदं मोदी सरकारनं, फडणवीस सरकारनं गायब केले, जे पदं आता निर्माण होणार नाहीत. कृपया हे समजावून घ्या. आता हे सांगतात, हे आम्ही सांगितलं आहे की असं क्रीडांगण असलं पाहिजे, अमुक करू तमुक करू हे करू, पण खेळ शिक्षकाच्या जागाच तुम्ही भरत नाही, चित्रकला शिक्षकाच्या जागाच तुम्ही भरत नाही आहेत. भाषा पसायदानाची आहे, कृती मात्र द्रोणाचार्यांची आहे.
आणखी पुढं काय सांगितलं आहे? मी इथलं जे लिहिलं आहे या पुस्तकात ते तर वाचतोय, पण त्याच्या अनुषंगानं जे बोलतोय ते पण सत्य जे आहे, जे यात आणि इतर पुस्तकात वाचलं आहे ते मी बोलतो आहे. बाल शिक्षणाचा समावेश शिक्षण हक्क कायद्यामध्ये करण्याची भूमिका या धोरणाची नाही. बाल शिक्षणाच्या कार्यक्रमाची अंमलबजावणीची जबाबदारी समाज कल्याण खात्याकडे देण्याचे त्यांचे नियोजन आहे. सध्या शहरी खाजगी पंचतारांकित बालवाड्या व समाज कल्याणच्या बालवाड्या यातील विषमता कशी कमी करणार याची कोणतीही उपाययोजना धोरणात नाही. केवळ स्वप्नाळू पद्धतीनं धोरण तयार केलेलं आहे. आता कोणते कोणते दोषी म्हणा अगर जोशी म्हणा हे सल्ला देत आलेले आहेत, त्यांचा इथं उल्लेख करणं योग्य वाटत नाही, कोणाला घाबरत नाही, परंतु प्रत्येक शब्दोशब्दी पानोपानी असे RSSचे थिंक टँक्स जे दोषी लोक आहेत त्यांच्या विचारांचं प्रतिबिंब पडलेलं आहे, हे ठळकपणानं मला दिसतं आहे. कारण त्यांचं आचरण आणि त्यांचं वागणं, त्यांचे विचार, त्यांचं बोलणं सगळं मला इथं प्रकर्षानं दिसतं आहे. पुढं सांगितलं यांनी की तंत्र शिक्षणावर दिलेला भर म्हणजे दलित, आदिवासी, खेड्यापाड्यातील मुले यांना शिक्षणाच्या बाहेर फेकण्याची ही योजना आहे. दारिद्र्य व सर्व सुविधांचा अभाव असलेल्या भागात तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शिक्षण देणे म्हणजे शिक्षण नाकारण्यासारखेच आहे. अँड्रॉइड मोबाईल देशामध्ये 25% लोकांकडे सुद्धा नाही आहे आणि हे सांगतायत टॅब, अँड्रॉइड मोबाईलच्या माध्यमातून शिक्षण द्यायचं आहे. आश्रमशाळा बंद करण्याची ही त्यांची पूर्वतयारी आहे. व्यवसाय शिक्षणाचा यात उल्लेख आहे, पण चातुर्वर्ण्य आधारितच व्यवसाय शिक्षण मिळण्याचा धोका यात दिसून येत आहे. म्हणजे अभिजन वर्गातील मुलांना परदेशी भाषा शिकणे, केबिन क्रू होणे, मुलींना हवाई सुंदरी होणे असे शिक्षण दिले जाईल व सरकारी शाळेतील मुलांना मुलींना सुतारकाम, हाऊसकीपिंग, गार्डनिंग असे व्यवसाय शिक्षण दिले जाईल. म्हणजे जुनी जाती व्यवस्था नव्या स्वरूपामध्ये आणण्याचा हा प्रकार आहे. मोदी स्किल बोलते ना. शिक्षणासाठी राष्ट्रीय उत्पन्नाच्या 6% गुंतवणूक करण्याचे नेहमीसारखे आश्वासन या धोरणामध्ये आहे. प्रत्यक्षात शिक्षणावर राष्ट्रीय उत्पन्नाच्या धोरणाप्रमाणे 4.46% खर्च होतो, पण आर्थिक पाहणी अहवाल 2019-20 प्रमाणे हा खर्च 3 ते 3.5% आहे. सरकारच्या या दोन आकड्यामध्ये का फरक आहे याचे उत्तर सरकारनेच दिले पाहिजे. आणखी काय सांगितलं यामध्ये? शिक्षणात सरकारी गुंतवणूक करण्यापेक्षा खाजगीकरणावरच धोरणाचा भर आहे. 2014 ते 19मध्ये विनोद तावडे शिक्षण मंत्री होते महाराष्ट्रामध्ये. कुठल्या शाळा त्यांनी दत्तक घेतली का तिथे पैसे दिले, तिथं लावण्याचा कार्यक्रम झाला.
ज्यांनी ते संस्था, ती शाळा जिल्हा परिषद ताब्यामध्ये घेतली, त्यांनी प्रयोग करून पाहिला, लोकांच्या प्रतिक्रिया बघितल्या, पुढे त्यांनी धाडस केलं नाही. पण त्यांचा जो सपाटा होता जिल्हा परिषद शाळा बंद करायचा, तो त्यांनी थांबवलेला नाही आहे. त्यांनीसुद्धा आणि जे नवीन आहेत शिक्षण मंत्री त्यांनीसुद्धा आणि नवीन जे आणखी त्यानंतर आले ते सुद्धा एक गोष्टी करतायत सगळं. आता बघूया पुढं काय सांगितलं ह्यांनी. शिक्षणामध्ये सरकारी गुंतवणूक करण्यापेक्षा खाजगीकरणावरच धोरणाचा भर आहे, म्हणून पब्लिक प्रायव्हेट फिलॅन्थ्रॉपिक पार्टनरशिपवरच धोरणाचा भर आहे. नीती शिक्षणाच्या नावाखाली हिंदू धार्मिक संस्कारांचा त्यामध्ये अंतर्भाव आहे. महाभारत, पंचतंत्र, जातककथा याचा उल्लेख धोरणात केला आहे, पण इतर धर्मग्रंथामध्ये असे अनेक कथा निघू शकतात आहेत. पण नीती ही धर्मनिरपेक्ष आहे व धर्मनिरपेक्ष मार्गांनी संविधानातील धर्मनिरपेक्ष मूल्य रुजवण्याची योजना धोरणामध्ये असणे जरुरी आहे. थोडक्यात कस्तुरी रंगन समितीच्याच निकषानुसार पाहिले तर पाचही निकषावर हे धोरण नापास होते. हे धोरण परवडणाऱ्या शिक्षणाची हमी देत नाही, समान शिक्षणाची खात्री देत नाही, शिक्षणाची जादा संधी निर्माण करून देत नाही. तसेच हे धोरण गुणवत्तापूर्ण शिक्षण देणार नाही व या धोरणाचे उत्तरदायित्व हे शिक्षण सम्राट व अभिजन वर्ग यांच्या प्रतीच आहे. म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे शिक्षणाच्या व्यापारीकरणाला चालना देणारे, खाजगीकरणाला आणखी काय दिलं आहे, प्रोत्साहन देणारे, भारताची सर्वसमावेशक संस्कृती नाकारून केवळ ब्राह्मणीकरणाचा गौरव करणारी, अभिजन वर्गाला शिक्षण हक्क देणारी व बहुजन वर्ग, स्त्रिया यांना शिक्षण हक्क नाकारणारे घटनाद्रोही जनविरोधी शिक्षण धोरण आहे. मागण्या काय आहेत अखिल भारतीय समाजवादी शिक्षण हक्क सभेच्या, आम्हा सगळ्यांच्या? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 चे वरील परीक्षण केल्यावर शिक्षण धोरणामध्ये मूलभूत बदलासाठी खालील मागण्या या महत्त्वाच्या आहेत. शिक्षण ही सार्वजनिक वस्तू आहे व जनतेला शिक्षण देणे ही सरकारची जबाबदारी आहे, ती शासनाने स्वीकारलीच पाहिजे. सार्वजनिक शिक्षण सेवा बळकट व कार्यक्षम असली पाहिजे. शिक्षण खर्चाचा मागील बॅकलॉग लक्षात घेता राष्ट्रीय उत्पन्नाच्या 10% किमान गुंतवणूक ही शिक्षणामध्ये झाली पाहिजे. सरकारकडे शिक्षणावर खर्च करायला निधी नाही हे कारण खोटे आहे. खरे वास्तव हे आहे की शिक्षणावर जादा खर्च करण्याची राजकीय इच्छाशक्ती सरकारकडे नाही, यांची मानसिकता नाही आहे. यांची मानसिकता जी आहे ही मनुस्मृती.
आहे. ही मी सांगतो आहे. बालवाडीपासून ते पदव्युत्तर शिक्षण मोफत, समान व गुणवत्तापूर्ण मिळण्याचा भारतातील प्रत्येकाला हक्क असला पाहिजे. मी पुन्हा सांगतो आहे, बालवाडीपासून ते पदव्युत्तर शिक्षण मोफत, समान व गुणवत्तापूर्ण मिळण्याचा भारतातील प्रत्येकाला हक्क असला पाहिजे. Respected Donald Trump sir, please watch this video. आपल्याला माहिती आहे, अमेरिकेमध्ये जवळपास 90% शिक्षण तिथले मुलं मुली जे आहेत ते सरकारी संस्थांमध्येच घेत आहेत, भले ते किती श्रीमंतांचे असोत. आणि ती जबाबदारी तिथल्या शासनानं घेतलेली आहे. आणि तिथलेच ते डोनाल्ड ट्रम्प हुकुमशहा त्यांच्या सोयीचं धोरण आखतायत. मग त्यांचे प्यादे केंद्रात आणि राज्यात त्यांनी बसवलेले आहेत. डोनाल्ड ट्रम्पनी म्हणजेच आपल्यासारखं जे RSS आहे आपलं, तसं तिकडे पण RSS आहेत. आपल्याकडे दोषी आहेत, तिकडे पण दोषी आहेत, तिकडे पण अशी ही सिस्टीम आहे. ते हे करतायत. काय सांगा तुम्हाला. पुढं सांगितलं ह्यांनी, विना अनुदानित धोरण कायद्याने रद्द झाले पाहिजे. शिक्षणाचा गाभा म्हणजे इथं आपल्या केस तालुक्यामध्ये नागरगोजे यांनी आत्महत्या केली. नाव चुकाय नको, मला वाटतं धनंजय नागरगोजे यांनी आत्महत्या केली. चुकलं असेल तर मला सांगा कृपया, पण नागरगोजे त्यांचं आडनाव आहे. तर नागरगोजेंनी आत्महत्या केली. बाजीगर पॅटर्नप्रमाणे जे कोणी आहेत मुंडे जोशी हे या मागे आहेत, हे कळल तुम्हाला लवकर जाता. चिठ्ठी लिही आणि संस्थाचालकाच्या नावानं सोडून दे, ते बघू आम्ही काय करायचं, पण कसला काय काय करायचं काही नाही. ते जातीचा असो की जातीचा नसू, त्यांना बदनाम करणं हे यामागं चालू आहे. विना अनुदानित हे जे आहे हे योग्य नाही आहे, हे त्यांना सांगायचं आहे. पडद्या आडसुद्धा हेच लोक होते जेव्हा विना अनुदानित सुरू झालं तेव्हा, हे मी तुम्हाला सांगतो आहे. शिक्षणाचा गाभा धर्मनिरपेक्षता व विज्ञान निष्ठा हाच असला पाहिजे. या धोरणावर लोकसभा, राज्यसभा व राज्य विधानसभेमध्ये चर्चा झाल्यावर अंतिम निर्णय घ्यावा. जनतेचा सहभाग वाढविण्यासाठी समाजात चर्चेला वेळ मिळाला पाहिजे. या मागण्यासाठी विद्यार्थी, समाज, शिक्षक, प्राध्यापक, पालक, शिक्षणप्रेमी यांचा एकत्रित लढा उभा करणे आवश्यक आहे. शिक्षण धोरणाच्या संदर्भात समाज जागृती करणे व धरणे, मोर्चा, उपोषण, जेल भरो यामार्फत विरोध नोंदवणे, हा जनतेचा दबाव सरकारवर वाढविणे, हा कृती कार्यक्रम अंमलात आणूया व बदल घडवूया. Reject national education policy.
2020, save education, save India. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, अधिक काही सांगत नाही आहे. मोबाईल हातामध्ये घेतला की जे तिथं येईल ते आपण बघत राहतो, किंवा जे आवडीचं आहे, अधिक आवडीचं ते बघत राहतो आपण. आपल्या सवयी बदलू आपण. आपण कोणी असा, कुठलंही पद आपल्याकडं असो, आपण आहोत, आपल्याला सुरक्षित जगायचं आहे, सुखी जगायचं आहे, येणाऱ्या पिढ्यांनाही सुखी सुरक्षित जगू द्यायचं आहे. म्हणून या धोरणाला विरोध केला पाहिजे आपण. मोठ्या प्रमाणात आपण जेव्हा याला विरोध करू, कारण हे वेगवेगळ्या पद्धतीने टेस्टिंग करतायत आणि जेव्हा त्यांना विरोध दिसतो, आता त्यांचं बरंच काही चालू आहे, वेगवेगळे प्रयोग करतायत विशिष्ट जातीबद्दल, विशिष्ट धर्माबद्दल. जेव्हा अंगलट येतं तेव्हा मग ते अरे जमत नाही आता असे हे जुने सगळे जे काही आहेत ते ह्यांचे ठोकताळे ते जमणार नाही, असं ते असतं. आता शिक्षण धोरणाबाबतसुद्धा लाखो लोकांनी प्रतिक्रिया मोदी सरकारला त्या वेबसाईटवर ह्या कळवलेल्या आहेत. तरी पण ह्यांनी ह्यांच्याच मर्जीतील सगळे जे खासदार आहेत, तिथं जे कोणी खासदार आता कोण काय कसा दबाव आणतात, काय काय करतात, तुम्हाला सगळ्यांना माहीत झालं आहे. त्या लोकांनासुद्धा हे करून हे आपल्या माथी मारल्या जात आहे, देशाच्या माथी मारल्या जात आहे आणि आपला देश हा बिघडवण्याचं हे नवं षडयंत्र हे पुढचं येणाऱ्या 100-200 वर्षातसुद्धा याचा दूरगामी परिणाम पडेल. आत्ताच असं आहे आणि याच्यापूर्वी काय काय घडलं आहे आणि पुढं काय घडत राहील, ह्यांचं धोरण कळलं आहे ना. मनुस्मृतीचं धोरण काय आहे, BJPचं, RSSचं, त्याचं प्रत्यंतर यामध्ये आलेलं आहे. पाठक नावाचे गृहस्थ आहे, त्यांचा मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. नवीन संविधान कोणतं जे RSSना पाहिजे ते ते आता आणतायत, ते आहे मनुस्मृतीचं संविधान. हे संविधान कागदावर सध्या आहे, भारतीय संविधान जे म्हणतो आपण ते. इंडियन पिनल कोडसुद्धा बदल केला पाहिजे तसा यांनी. या देशात इस्लामचे लोक असतील, तुम्हाला मतदानाचा हक्क हा असणार नाही आहे. ते पाठक त्यामध्ये सांगतायत, ऑथेंटिक त्याने सांगतायत आपल्याला ते. आणि वेगवेगळे जे धर्मपीठं आहेत त्यांच्या सूचना मागवल्या जात आहेत नवीन संविधान मनुस्मृतीचं देशात राबवण्यासाठी. महाकुंभमेळा झाला, आणखी एक कुंभमेळा आता होऊ लागलेला नाशिकला. आता तिथं ह्या चर्चा होत आहेत, ही खलबतं होत आहेत, हे मला सांगायचं आहे. आधी काही सांगत नाही आहे मी.
मला फक्त एवढंच सांगायचं आहे, या शिक्षण धोरणाला आपण विरोध करू. सत्य न्यायाचं सरकार हे आपल्यालाच आणायचं आहे आणि ते आणण्यासाठी सज्ज व्हावं लागेल. 5 थिंक टँक हे देशात राज्यात काय घडवत आहेत रोज आपण ते बघत आहोत. मला वेगवेगळ्या प्रकारे कसा त्रास देता येईल, डिस्करेज करता येईल याचा प्रयत्न सुरू आहे, तेही आपण बघत आहात. हॅकरला माझी विनंती आहे, फुल पॅक मारलेला आहे वर्षभराचा, तरी माझा डाटा संपतो लगेच अर्ध्या पाऊण तासाच्या आत, कसं काय? आणि ज्यांच्याकडे ते ज्यांचं ते कार्ड आहे तिथल्या लोकांनाही सांगतो आहे, हॅकरलाही सांगतो आहे, टेक्निकल कुठली गोष्ट असेल ते करा, का आहे ते नाही कायदेशीर वाजवत असतो पुन्हा मी कसं आता येईल वेळ, आता सगळे सांगतील तुम्हाला काय सांगायचं ते. सगळेजण सत्य न्यायाच्या सोबत राहूया आणि जे आपल्या हातात आहे ते करूया आपण. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.